हे हाय केलंय बघा, फोटो टाका दादांचे.
काय झालं, सगळ्या प्रक्रियेत मला ज्या सगळ्या हे झालं ते निश्चितपणे होताना दिसले. राग करण्यापेक्षा आपण आपला वेगळा पर्याय
काय माहिती.
भूमिका वाटचाल चालू ठेवणे कधीही चांगली. सुरुवात माझ्यापासून आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. याच्या आधी सुद्धा काही नेते मंडळींचा कदाचित त्याला दुजोरा देत नाही, पण कदाचित निर्णय घेण्याची शक्यता निश्चितपणे त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आता
काय आता पुढची भूमिका काय तुमची?
तुम्ही पक्षाचा राजीनामा दिला, या मागची भूमिका नेमकी काय?
आता राजीनामा
नाही, गेल्या सात आठ वर्षापूर्वी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला होता.
राजीनामा
त्यावेळेला सुद्धा काही चर्चा आमच्यामध्ये प्रवेश होत असताना झालेल्या होत्या. त्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठं घडताना दिसल्या नाहीत. त्याचबरोबर राजकीय भवितव्य सुद्धा येणार येत्या काळामधलं जे काय आहे त्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीने मला हा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागला.
राधानगरी विधानसभा मतदारसंघातून तुम्ही यापूर्वी आता घोषणा केली, आता राजीनामा दिल्यानंतर रिंगणात असणार.
निश्चित हा राजीनाम्याचा एक भाग वेगळा आहे आणि विधानसभा लढवणं हा एक भाग निश्चितपणे वेगळा आहे. त्यामुळे येत्या ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे विधानसभेच्या दृष्टीनेच माझी तयारी त्या ठिकाणी सुरू आहे.
अ, भाजपमधून राजीनामा दिल्यानंतर उमेदवारीसाठी कोणत्या पक्षाची चर्चा केली किंवा कोणत्या पक्षात अ, प्रवेश घेणार आहात?
अजून अजून काय त्या संदर्भातली कुठलीच गोष्ट झालेली नाही. ह्या संदर्भातली सगळी चर्चा मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर आणि माझ्या सर्व लोकांच्या बरोबर मतदारसंघातल्या चर्चा करून मी पुढचा निर्णय त्या ठिकाणी लवकरच घेईन.
आता एक सविस्तर थोडस, अनेक आश्वासने मिळाली होती, नेमकं काय घडलं ज्याच्यामुळे तुम्ही जात?
नाही, आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी भारतीय जनता पार्टीचा ज्यावेळी प्रवेश केला त्यावेळीपासून अत्यंत चांगल्या पद्धतीने निष्ठेने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. पण काही गोष्टी त्या ठिकाणी त्यावेळेला सुद्धा होत असताना मग ते विधानसभा विधानसभेच्या संदर्भातल्या सुद्धा त्याला त्या ठिकाणी थोडंसं हे आहे म्हणावं लागेल. म्हणजे माझे प्रवेश होत असताना त्या विधानसभेचा उमेदवार या हिशोबाने ते त्या ठिकाणी प्रवेश झाला होता. ते गेल्या पाच सहा वर्षामध्ये कुठं आपल्याला घडताना त्या ठिकाणी दिसले नाही. त्यामुळे सुद्धा मला माझ्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीने काही निर्णय घेणं अपेक्षित होतं, त्या पद्धतीचा निर्णय मी या ठिकाणी घेतला.
तुम्ही ठाकरेंच्या सेनेत जाणार आहे अशी एक चर्चा रंगू लागली.
नाही, अजून कोणाशीच माझी त्या पद्धतीची चर्चा निश्चितपणे झालेली नाही. अजूनही भाजपचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी कामकाज करत होतो. आज या ठिकाणचा राजीनामा माझा आज जिल्हाध्यक्ष म्हणून या नात्यानं झालेला आहे. आता भविष्यात त्या दृष्टीने काय कुठल्या ह्याच्यामध्ये जायचं, मी जसं आपल्याला म्हटलं तसं माझ्या सर्व लोकांना एकत्र करून त्या ठिकाणी मी त्यांच्याशी वार्तालाप करून चर्चा करून मी पुढचा निश्चितपणे मेळावा वगैरे घेऊन किंवा
मेळावा वगैरे काय घेणार?
विधानसभेला रिंगणात असणार आहे का?
निश्चित ह्या संदर्भात उमेदवारी घेऊन विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरायचे माझे या ठिकाणचे प्रयत्न सुरू आहेत.